पतसंस्था, क्रेडिट सोसायटी, निधी बँक अशा कंपन्यांची स्थापना करून कर्जाच्या आमिषापोटी नागरिकांना रक्कम गुंतवण्यास भाग पाडणाऱ्या शुभम देशमुख विरोधात आता त्याच्याच कंपनीतील काही संचालकांनी कारवाईची मागणी केली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेऊन या संचालकांनी शुभम देशमुखकडून होणाऱ्या फसवणुकीबद्दल निवेदन दिलं. तसंच संचालक आणि ठेवीदारांना संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या शुभम देशमुखवर कठोर कारवाई करावी अशी त्याच्याच संस्थेतील संचालकांची मागणी आहे.
कर्जाचा आमिष दाखवून लोकांकडून पैसे घ्यायचे आणि त्यांची फसवणूक करायची असा फंडा Kolhapur आतील शुभम देशमुख या तरुणानं अवलंबलाय. शरण्य अर्बन, साई दर्शन, जनता अर्बन अशा कंपन्यांची त्यानं स्थापना केली. पतसंस्था, क्रेडिट सोसायटी यांच्या माध्यमातून अनेक एजंटांची नेमणूक करून गुंतवणुकीच्या प्रमाणात लाखो रुपयांचं कर्ज देण्याचं आमिष दाखवलं जातं. मात्र गुंतवणुकीनंतर कर्जही नाही आणि मुद्दलाची रक्कमही नाही अशी परिस्थिती आहे. गुंतवणूकदारांना फसवल्याबद्दल यापूर्वी माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले, मनसेचे प्रसाद पाटील आणि समर्थ कशाळकर यांनी शुभम देशमुखला जाब विचारला होता. त्यावेळी शुभम देशमुखनं ॲट्रॉसिटी कायद्यातून त्यांच्यावरच गुन्हा दाखल केला. आत्ताही शुभम देशमुख आपल्या कंपनीमधील काही संचालकांना धाकात ठेवतोय. हजारो लोकांची लाखो रुपयांची फसवणूक केलेल्या शुभम देशमुख विरोधात आता त्याच्याच कंपनीतील संचालकांनी तक्रार केली आहे.
रक्कम तेवढं जे मोठं लोन देतो म्हणून त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे आणि आम्हाला आता लोक त्रास देत आहेत आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा आणि माझ्याबरोबर माझ्या सभासदसुद्धा आहेत भरपूर, त्यांना पण न्याय मिळावा. आणि आम्हाला संचालक म्हणून आमची त्यांनी फसवणूक केलेली आहे. आम्हाला कोणतीही कल्पना न देता त्यांनी आम्हाला संचालक बनवले. शिवाय एकही मीटिंग कोणतीही झाली नाही आमच्याबरोबर त्यांची. असं त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी फसवतच आलेले आहेत 1.5 वर्षात.
तर काही लोकांना का असणार लोन विदाऊट तारण, विदाऊट मॉर्गेज देतो म्हणून शुभम देशमुखने आम्हाने हाताशी धरून अनेक लोकांच्याकडून ते लोकांना भेटी घेऊन लोकांच्याकडून पैसे घेऊन बँकेत येऊन तरीसुद्धा आत्तापर्यंत गेले 1.5 वर्ष झाले लोकांना लोनही भेटलं नाही आणि लोकांची आत्तापर्यंत का असणार 1.5 वर्ष फसवणूक झाली आहे. आणि खरोखर ह्या प्रशासकानं आमची दाद घेऊन आमच्याही पाठीमागच्या कुटुंबांना अतिशय त्रास होत आहे.
त्यांना आम्हीच दाखवली की एवढी एवढी रक्कम तुम्हाला देतो आम्ही आणि आमच्याशी काम करा. आता आम्ही आणायला मागं आहे. आता प्रत्यक्षात म्हटलं तर भिकारीच झालो त्याच्याबद्दल. आणि तो आम्हाला म्हणजे वारंवार वारंवार अशा धमक्या देत होता, तुम्हाला महिन्यात कोटी रुपये देतो, ह्या महिन्यात कोटी रुपये देतो. आणि आमचं जवळजवळ पैसे भरून घेतले त्यानं, जवळजवळ 1,80,000 भरलेत मी. परत 10 कोटीची बी आम्हाला आम्हीच दाखवली त्यानं. 10 कोटी आम्ही हे करत 5 जण 7 जणांच्या मध्ये सव्वा कोटी सव्वा कोटी तुम्हाला देतो, तुम्ही कुबीर उचला, तुम्ही गाड्या घेचला, बंगले घेचला, असे आम्हीच दाखवून आम्ही त्याच्यापाशी काम केल्या. आणि आता तो काय चालडकली करायला ना, आम्हाला म्हणते संचालक आहे, मी अडकवणार आहे, तुम्हाला अटक करणार आहे.
मी गेली 2 वर्ष शुभम देशमुख यांच्याबरोबर मी काम करत होतो. काम करत असताना मला असं आढळून आलं की बऱ्याच लोकांची तो फसवणूक करत आहे आणि आम्ही त्याला विचारणा केला असता तर लोकांना फक्त लोन द्यायचंच आहे, त्यांचे पैसे परतच द्यायचे आहे असे उडवाउडवीचे उत्तर दिला. पण आजपर्यंत त्यानं कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आणि आमची फसवणूक झाल्यामुळं त्याची योग्य ती शहानिशा व्हावी.
Shri Sai Darshan Janata Urban Credit Cooperative Society निधीच्या संदर्भात आम्ही लोन आणायसाठी गेलो असताना त्याने आम्हाला लोन देतो म्हणून फसवलं आणि पैसे पण भरून घेतले. त्यानंतर धमकीच्या भाषा आहेत. त्यानंतर आमच्या जीवाला, माझ्याच नव्हे तर माझ्या सगळ्या संचालकांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवाला पण धोका आहे. माझी विनंती अशी आहे की आमचा ह्या अत्याचार थांबावा आणि लवकरात लवकर शुभम देशमुख यांना त्यांची विचारणा व्हावी.
सहवासात एक 3-4 महिने थांबल्यानंतर तिने मला असं सांगितलं की तुम्हाला जे काय असेल तुमच्या लोकांना मी लोन करून देतो, FD against loan. FD 10,000 ठेवली तर 10,000चं 10 लाख कसं दाखवून तुम्हाला 10 लाख कसं लोन द्यायचं हे मी देतो, असं सांगून माझे बऱ्याच सभासद म्हणजे जवळजवळ एक 60भर सभासदांना 60भर सभासदांच्या मी त्यांच्या फायली दिली. आणि ज्यावेळी माझ्या लक्षात आलं की मी फसलो आहे, त्यावेळीपासून मी मला वाटते एक 4 महिने मी त्यांच्या संपर्कात नाही. आणि आता एवढीच अपेक्षा आहे की म्हणजे चांगला आम्हाला न्याय मिळावा.
दरम्यान माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले, मनसेचे प्रसाद पाटील आणि समर्थ कशाळकर यांच्याशी या संचालकांनी संपर्क साधला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी या सर्वांची बाजू ऐकून घेतली. संचालकांना जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. शुभम देशमुख ठेवीदारांची रक्कम परत देत नाही, भेटत नाही, तसंच संचालकांसोबत बैठका घेत नाही. त्यामुळं गुंतवणूकदारांचा आता आमच्या मागे ससेमिरा लागलाय असं संचालकांनी सांगितलं. फसवणूक करणाऱ्या शुभम देशमुखवर कडक कारवाई करावी या मागणीचं निवेदन आज पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना देण्यात आलं. यावेळी आनंद माने, सुरेखा पाटील, नसीर बालगीत, जॉकी माने, सुनीता खाबडे, विकास सावंत, सारिका पाटील, भिकाजी साळे, अक्काताई शेळके यांच्यासह संचालक उपस्थित होते.